नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती स्पष्ट करत आहे. तर चला माहितीकडे वळूया. MSBSCC सर्वेक्षण करा, भरपूर मानधन व भत्ता मिळवा. मराठा बिगर मराठा खुला गट प्रवर्ग सर्वेक्षण करा. टायटल आहे मागासवर्गीय आयोगातर्फे मराठा व बिगर मराठा खुल्या प्रवर्ग सर्वेक्षण युद्ध पातळीवर तयारी. या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मागासवर्गीय आयोगातर्फे 23 जानेवारी पासून युद्ध पातळीवर सुरू होणारा मराठा सर्वेक्षण प्रश्नावली तसेच सर्वेक्षण ॲप आणि सर्वेक्षण कालावधी त्याचबरोबर सर्वेक्षण मानधन याबाबत भरपूर वाढ आणि मानधन आहेत आणि त्या संदर्भामध्ये निर्धारित केलेले प्रगणक व पर्यवेक्षक यांना प्रत्येक दिवशी 2 सत्रामध्ये 75 प्रगणक व सुपरवायझर बोलून प्रशिक्षण देण्यात यावे. त्याचबरोबर मागासवर्गीय आयोगाचे सर्व कामाचे 23 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत होणार असून मराठा व बिगर मराठा खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यासाठी अशा रीतीने राज्यातील अंदाजे 2.5 कोटी कुटुंबाचे सर्वेक्षण होणार असून या कामी गोखले इन्स्टिट्यूट व IIPS या नामांकित संस्थेची मदत होणार आहे. त्यांच्याकडून सुद्धा ॲप मिळालेला आहे. मागासवर्गीय आयोगाकडून 23 जानेवारी पासून होणारे सर्वेक्षण युद्ध पातळीवर सुरू आहे. यासाठी यंत्रणा सज्ज ठेवा, गावोगावी दौंडी द्या, नागरिकांना माहिती द्या, अचूक कालबद्ध रीतीने काम करा, 24 तास कॉल सेंटर सुरू ठेवा असे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सर्वांना निर्देश आहे. यासाठी आपणास मराठा सर्वेक्षण प्रश्नावली PDF देण्यात येईल. ती PDF पूर्ण करायची आहे. ती PDF पूर्ण करण्याच्या अगोदर आपण मराठा सर्वेक्षण ॲप हे डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर माहिती भरण्यास सुरुवात करा. मराठा सर्वेक्षण व प्रशिक्षण कालावधी 23 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत आहे. मराठा सर्वेक्षण करताना मानधन अशा पद्धतीचे आहे. लिपिकांना एका महिन्याच्या एका वेतनाच्या 50% रक्कम मानधन म्हणून देण्यात येईल. तालुका स्तरीयवरील प्रशिक्षकांना 10,000 रुपये मानधन देण्यात येईल. त्यानंतर यापूर्वी कळवल्याप्रमाणे मराठा व खुल्या प्रवर्गातील 100 कुटुंबाचे सर्वेक्षणासाठी 10,000 इतके मानधन देण्यात येईल. तर मागासवर्गीय कुटुंबाच्या सर्वेक्षणासाठी प्रति कुटुंब 10 रुपये प्रमाणे मानधन देण्यात येईल. यासाठी प्रथम ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड झाल्यानंतर संपूर्ण माहिती अचूक भरा आणि शासन निर्णयाप्रमाणे काम करा. प्रशिक्षण कालावधी आहे 23 जानेवारी ते 31 जानेवारी पर्यंत पूर्ण करा. सामाजिक भावनेने काम करा. कायद्याच्या कसोटीत व आरक्षण देण्यासाठी कटिबद्धपणे पूर्ण शक्ती एकवटून काम करा. गावोगाव दौंडी द्या. सर्वेक्षणाची माहिती व सूचना फलक लावा. 24 तास कॉल सेंटर सुरू ठेवा. वंशावळीसाठी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमा आणि वंशावळी मिळवा. मोडी भाषेच्या तज्ज्ञांचाही सल्ला घ्या. सर्वेक्षण कामासाठी गावोगाव पोलीस पाटील आणि काही खाजगी व्यक्तीकडे उपलब्ध असलेली कागदपत्रे जमा करून सुरक्षित ठेवा आणि त्याचा स्वीकार करा. त्या संदर्भातला शासन निर्णय हा येथे मी स्पष्टपणे दाखवत आहे. हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा संपूर्ण आपण अभ्यास करणे आणि अभ्यास केल्यानंतर आपणासाठी एक हे देण्यात येणार आहे की PDF. त्या PDF च्या संदर्भामध्ये आपण ही PDF मध्ये माहिती भरा, इंटरव्ह्यू घ्या. यामध्ये मूलभूत माहिती भरा, दिनांक टाका, गाव टाका, जात टाका, पत्ता, पिनकोड, होय नाही या स्वरूपाची ही संपूर्ण PDF आपणास मी येथे दिलेली आहे या व्हिडिओमध्ये. याप्रमाणे आपण या PDF चे संपूर्णपणे सर्वेक्षणाची माहिती भरा आणि सर्वेक्षणाची माहिती भरून शासनाला सादर करा आणि सर्व समाजाला योग्य प्रकारचं प्रतिनिधित्व मिळावं या दृष्टिकोनातून शासनाने उपयोगीत आणलेला हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम असून या संदर्भात एवढी मोठी PDF ही आहे. ही PDF आपणासाठी देण्यात येत आहे. या PDF च्या सहाय्याने आपण सर्वेक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपणासाठी हा व्हिडिओ मी व्हायरल केला आहे आणि आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.